Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल. राजकीय क्षेत्रात खळबळ. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचाराची धुरा माजी आमदार विलासराव जगताप करत आहे. दौऱ्यादरम्यान जिरग्याळहून मिरगवाड मार्गे डफळापूरला येत असताना माजी आमदार जगताप त्यांच्या अज्ञाताकडून गाडीवर हल्ला करण्यात आला असल्याची तक्रार जत पोलीस ठाण्यामध्ये जगताप यांनी दिली होती. त्यानंतर आता जगताप यांच्यावरही संबंधितांनी गुन्हा दाखल केला आहे. काल सायंकाळी जिरगाळ येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने जत पोलीस ठाण्याच्या आवारात उपस्थित होते. या घटनेची फिर्याद बाळासो हराळे, राहणार जिरगाळ, यांनी माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासह अन्य दोघांवर फिर्याद दिली आहे.
जे वरट्या करताना हात लागला.
कशाला?
ह्याला, आरशाला. आरशाला चुकून हात लागला.
हां, किती वाजता झाले?
6, 6:30 वाजता.
बरं, त्यानंतर काय घडलं?
काय ना तर हानमार केली मला.
कोण मारला?
त्यांच्या गाडी दोघं ते होते, ते सुनील छत्रे. हानमार केली माझ्यावर.
त्या चौघा पाच जणांनी मारहाण केली यांना.
हां, मग तुम्ही गाडी काढून गेले.
त्या खिशात
किती पैसे होते? किती होते पैसे?
25,000.
पैसे कोण काढून घेतले? पैसे
मारले
मारले तर मारल्यानंतर आता
गाडी काढून घेऊन गेले.
नाही नाही, पैसे कोण काढले खिशात? त्यांनी म्हणजे कोण? नाव सांगा की, नाव घ्या की.
सुनील छत्रे.
त्यांनी पैसे तुमच्याकडनं काढून घेतले.
हां.
मग तुम्ही काय त्यांच्यावर हल्ला बिल्ला असं काय केलं नाही?
काय काय सुद्धा.
मग त्यांनी चुकीचा आरोप केले तुमच्यावर?
हां, चुकीचा आरोप केले होते. आणि आम्ही राजकारणात आमचा त्यात काय विषय बी नाही. आम्ही गरीब माणसं आहे, राबून खाणार.
हां, तुमचा काय राजकारणाचा काय संबंध नाही का?
अजिबात रोल नाही.
रोल काय काय?
आम्ही शेतकरी माणसं आहे. आणि आता ते काय म्हणतात माहित आहे का? ते राजकारणात
त्यांचा आरोप आहे की संजय काकांनी पोचलेली तुम्ही गुंड आहे म्हणून, असा आरोप त्यांचा आरोप आहे.
ते म्हणतात ना गुंड आहेत म्हणून. ते जगताप साहेबांनी ना ह्यांच्या नावे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे त्यांनी दावावं.
कधी बी विचार.
म्हणजे हा गाव गुंड आहे म्हणून त्यांना म्हणतात ना, तर ह्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे त्यांनी मला आम्हाला दाखवायला पाहिजे.